महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या धोरणानुसार उद्योगाच्या संदर्भात काम करणाऱ्या D I C, M I D C, NABARD, मग त्या ठिकाणी बँकिंगच्या असलेल्या लीड बँक अशा वेगवेगळ्या उद्योगाच्या संबंधित शासनाच्या व्यवस्थेमार्फत डिस्ट्रिक्ट इन्व्हेस्ट इन्व्हेस्टर्स समिट, जिल्हा गुंतवणूकदारांची परिषद झाली पाहिजे असं धोरण त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून आमचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊ, आमचे नेते माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ, आमचे तिसरे मंत्री अनिलजी पाटील या कॅबिनेट मंत्र्यांच्या सूचनेने आणि मार्गदर्शनाने आजची ही परिषद त्या ठिकाणी झाली. या परिषदेमध्ये मला सांगायला आनंद होतो की जळगाव जिल्ह्यातल्या अत्यंत तरुणाईला आणि एका प्रकारे आई वडील आपण ज्याला म्हणतो मातृ पितृ या सगळ्यांना दिलासा देणारा सव्वीस उद्योगाच्या माध्यमातून बाराशे कोटी रुपयाची गुंतवणूक होणारे करार त्या ठिकाणी झालेत. या सामंजस्य करारातून साधारणतः छत्तीसशे तरुणांना रोजगार मिळेल अशी क्षमता असलेले उद्योग त्या ठिकाणी आहे. मग जळगावपासून तर भुसावळ, चोपड्यापासून तर चाळीसगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणचे उद्योग आहेत.
साधारणतः किती?
वीस उद्योग आणि त्यामधून बाराशे कोटी रुपयाची गुंतवणूक आणि छत्तीसशे लोकांना रोजगार अशा पद्धतीचे करार आज त्या ठिकाणी झालेत.
दादा, या अगोदरही अशा बऱ्याचशा घोषणा झालेल्या आहेत, पण उद्योग असेल आणि विमान सेवा असेल हे दोघं संलग्न आहेत. विमानसेवा नसल्यामुळे उद्योग यायला इच्छुक नाही आहेत आणि उद्योग नाही आहे म्हणून विमानसेवा विमानसेवा चालू करायला इच्छुक नाही आहेत. याच्यामध्ये.
नाही, याआधी उद्योगाच्या काही कुठल्या घोषणा केल्या नाही कोणी किंवा विमानसेवेच्याही काही घोषणा झाल्या नाही आहे. या उलट वस्तुस्थिती अशी आहे की विमान जे आपलं त्या ठिकाणी एअरपोर्ट, त्याला नाईट लँडिंग फॅसिलिटी नव्हती, त्याला बेसिक ॲम्युनिटी नसल्याने मागच्या काळामधली ट्रूजेट कंपनी लिक्विडेशनमध्ये गेली. बऱ्याच वेळेस क्लाउडी वातावरण असल्याने लाईट लँडिंग टेक्निकल न नसल्याने विमानसेवेत अडथळे आले, प्रवासी हवेत उडून त्यांना मुंबई आणि अहमदाबाद उतरावं लागलं. आणि मग आपण त्यानंतर काळजी घेत जळगाव विमानतळावर साधारणतः पन्नास कोटीची गुंतवणूक करत नाईट लँडिंगपासून तर त्या ठिकाणी सॅटेलाईटच्या यंत्रणेपर्यंत सगळ्या व्यवस्था उभारत मागच्या बैठकीत आमचे नेते गिरीश भाऊंच्या माध्यमातून लँड ॲक्विजिशनचा प्रश्न सोडवत स्ट्रीप त्या ठिकाणी फुल कशी करता येईल तो नियोजन करत आपण केंद्र सरकारने उडे देश का आम नागरिक उडान, ज्याच्यामध्ये व्हायबिलिटी गॅप फंडिंग, जर दुर्दैवाने जर ऑक्युपन्सी त्याला पूर्ण मिळाली नाही कंपनीला तर काही सरकार भरून देईल अशा ॲश्युरन्सवर फ्लाय नाईंटी वन की जी आज हैदराबाद, पुणे आणि गोवा कालच तिचे सगळे लायसन्सिंग प्रोसेस पूर्ण झाले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मागच्या काळात नाईट लँडिंग नव्हती, मागच्या काळात त्याला व्ही जी एफचं ॲश्युरन्स नव्हतं, जर त्या ठिकाणी ऑक्युपन्सी पूर्ण नसेल, जर त्याला नाईट लँडिंग नसल्याने कधी त्याला येता येत नव्हतं, जाता येत नव्हतं, प्रवाशाला ॲश्युरन्स नव्हतं मी नक्की उतरेल का जळगावला, म्हणजे जळगाववर आलेला हवेत उतरून त्याला परत जा हवेत त्याला परत फिरून त्याला परत जावं लागत होतं, मग कसा उद्योग वाढेल, कशी सेवा देईल? आणि म्हणून या सगळ्या सुविधा रेल्वे, हायवे आणि विमान आणि सोबत पाण्याच्यासाठी आम्ही निम्न तापी प्रकल्पासोबत बलून बंधारे आणि एम एस सी बीतून सबस्टेशन स्ट्रॉंग करत त्या ठिकाणी बेसिक युटिलिटीज देत उद्योगाला पोषक आणि गरजेचे धोरणं त्या ठिकाणी अंम अंमलबजावणी करत विदर्भ आणि मराठवाड्यासोबत खानदेशाच्या उद्योगांना आता सेम वीज दर लागेल, त्यामुळे उद्योगांना मोठा फायदा, हजारो कोटीचा फायदा शेकडो उद्योगांना होणार आहे. अशी धोरणं आणत आपण सस्टेनेबल उद्योग आणि या एम ओ यूला कसं एनकॅश करता येईल ती पॉलिसी आपण त्या ठिकाणी ते प्रयत्न आपण करतोय.
पडलेला आहे. याच्या हिशोबाने गेल्या दोन वर्षापासून कापूस हा शेतकऱ्यांचा पडलेला, तर भावही नसल्यामुळे आता शेतकरी हवालदिल झालेले आहे. जिनिंग उद्योजक देखील याच्यामध्ये संकटात सापडले. याकरता शासनाचे काय धोरण आहे?
नाही, खरं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये लिंबू, कापूस आणि केळी ही तीन नगदी आणि मोठ्या प्रमाणात क्षेत्रात असलेली पिकं आहेत. त्यामुळे आपला प्रयत्न असा आहे की यावर प्रक्रिया करणारे उद्योग कसे पुढे येतील आणि आज बऱ्यापैकी टेक्स्टाईलवर कोणी विविंग, कोणी स्पिनिंग, कोणी गारमेंट, कोणी जिनिंग असे एम ओ यू झालेले आहेत आणि कोणी ॲग्रोबेस मेज म्हणजे आपण ज्याला म्हणू मका याच्यावर प्रक्रिया करणारे पण उद्योग आज ॲग्रीमेंट झाले आहेत. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न सांगितला की या उद्योगाला अडचणी येण्या न येता हे टिकतील कसे, तर त्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा आता विजेच्या दरात आपण मराठवाडा आणि खानदेशाला, मराठवाडा आणि विदर्भासोबत खान्देश आणला आपण आता, म्हणजे विजेचा money saving is nothing but earning, त्यामुळे विजेचा त्यांना फायदा होतोय नंबर एक. नंबर दोन, आज सी डी रेशो जो म्हणतो आपण, आज जळगाव जिल्ह्यातल्या ठेवीदारांनी नॅशनल बँकेत ठेवलेला पैसा आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज नऊ हजार कोटीची तफावत आहे. म्हणजे आज मोठा प्रकल्पावर अर्थसहाय्य होऊ शकतं. त्यामुळे उद्योजकांना इकोसिस्टीम देण्याची गरज आहे. लीडरशिप आणि प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना शाश्वत व्यवस्था जर दिली तर हे उद्योग उभे राहतील. आणि बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेज, जर रेल्वे, हायवे आणि त्या ठिकाणी त्याला मागचे पुढच्या उद्योगाची चा त्याला लिंक देणारे जर आपण व्यवस्था उभारले नाही तर मग रॉ मटेरियल लांबून आणायचं किंवा प्रोडक्ट विकायला लांब जायचं, मग ट्रान्सपोर्ट कॉस्ट, मग स्किल लेबर कनेक्टिव्हिटी असेल तर येत नाही. आता हायवे, रेल्वे आणि एअरपोर्टमुळे या कनेक्टिव्हिटी होत आहेत, पाणी मिळतंय, वीज दरात मिळते, सोलर सिस्टीम त्या ठिकाणी वापरली जाते. त्यामुळे सस्टेनेबल सिस्टीम, इकोसिस्टीम दिली आणि उद्योग टिकतील कसे हा प्रयत्न आपण करतोय.
दादा.
दादा, बैठक सुरू आहे दिल्लीमध्ये.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.